स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत का? कधी वाटतं का की आपण एकटे आहोत? संकट वाढतात, पण मदतीस कोणीच नाही. मग स्वतःला एक प्रश्न विचारा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत का? ही लक्षणं ओळखाल. स्वामी समर्थ तुमच्याबरोबर आहेत की नाही हे ओळखायचं एक साधं सूत्र आहे. जिथे शंका असते तिथे ते नसतात, पण जिथे विश्वास असतो तिथे ते कायम असतात. तेव्हा लक्षात ठेवा, जर एखाद्या अडचणीतही तुमचं मन शांत राहत असेल, जर काहीही समजत नसतानाही मन सांगत असेल सर्व ठीक होईल, तर तो तुमचा नाही, तो स्वामी समर्थांचा आवाज आहे. फक्त हे तीन विचार मनात आणा आणि अनुभव घ्या की समस्या आपोआप सुटतात. नामस्मरण हा सर्वोत्तम उपाय आहे. दररोज दहा मिनिट स्वामी समर्थ जप करा, यातून आध्यात्मिक शक्ती निर्माण होते. संकट आली तरी संयम ठेवा. राग, घाई आणि तक्रारी टाळा. शांत रहा, ते तुमच्या पाठीशी उभे आहे. प्रत्येक प्रसंगात एक शिकवण असते. चांगल्या वाईट प्रसंगांकडून काहीतरी शिका, तोच स्वामींचा संदेश असतो. स्वामी समर्थांची कृपा दिसत नाही, पण ती अनुभवली जाते. संकटे सोपी होतात, लोक मदतीला येतात, मनात शांतता येते आणि आयुष्य आपोआप योग्य मार्गावर येतं. जर तुम्ही हे सर्व अनुभवत असाल तर स्वामी तुमच्या पाठीशी आहे. आणि जर अजून अनुभव येत नसेल तर नाम घ्या, विश्वास ठेवा, ते नक्की येतील, कारण ते कधीही उशीर करत नाही. स्वामी समर्थ तुमचं रक्षण करतील.